एसपी प्रतिष्ठान आणि भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव अध्यक्षपदी सोनू किरतकुडवे यांची निवड करण्यात आली आहे.
एसपी प्रतिष्ठान आणि भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक घेण्यात आली. ही बैठक मंडळाचे मार्गदर्शक सिद्धेश्वर पानगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समीर पानगळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भीमदल सामाजिक संघटनेचे संस्थापक शशिकांत कांबळे हे उपस्थित होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची याप्रमाणे निवड करण्यात आली. अध्यक्ष सोनू किरतकुडवे, उपाध्यक्ष सचिन बडगिरी, आदित्य वडावराव, निकित बनसोडे, किरण कुचेकर, अविराज थोरात, कार्याध्यक्ष विशाल मोरे, सचिव चंद्रशेखर बडगेरी, सहसचिव सतीश रेड्डी, खजिनदार सागर थोरात, सहखजिनदार प्रशांत भणगे, सल्लागार सचिन तोरणे, रामचंद्र राजगुरू, किशोर राजगुरू, डॉक्टर उमेश कसबे, दत्ता मस्के, धोंडीराम सरवदे, राहुल कडलाक, राजू गायकवाड, राजू सुरवसे, सुरेश जाधव, निसार फुलारी, शावरसिद्ध सुरवसे, मंगेश पानगळे, विकास थोरात, यल्लप्पा बडगिरी, महादेव गायकवाड, बाळासाहेब कांबळे, दिलीप थोरात, मनोहर कांबळे, नामदेव बनसोडे, उत्तम गोडसे, पप्पू कांबळे, धनराज रेड्डी, राजू जैनुरे. मिरवणूक प्रमुख आकाश बनसोडे, यशवंत राजगुरू, विलास बनसोडे, राहुल भवाळे, यश चंदनशिवे, आकाश रेड्डी, महेश आडगळे, सुजित राजगुरू, सूरज आयवळे, सिद्धार्थ बनसोडे, किरण वाघमारे, जय जांगडे, महादेव कांबळे, उदय कणके, योगीराज मस्के, प्रवीण माशाळकर, रोहित सकट, विनोद मोरे, आतिश बनसोडे, उमेश बडगिरी, सिद्धार्थ भणगे आदींची निवड करण्यात आली.